Audio Jungle.
Zirwal यांचा ताफ्याचा कॅफो देखील आला, पण झिरवळ आली नाहीत, काय सांगाल?
आदरणीय मंत्री महोदय यांचे OSD Sachin वैद्य यांच्याशी रात्री माझं बोलणं झालं. त्यांनी मला मंत्री महोदयाची परवानगी मिळाली, तुमच्या ऑफिसला उद्या सकाळी मंत्री महोदय भेट देऊन सायंकाळी भेट देऊन जाणार आहेत असा निरोप मिळाल्यानंतर आम्ही 200 ते 300 कार्यकर्ते जवळपास पक्ष कार्यालयापाशी उभं टाकलो. पक्ष कार्यालयात उभं टाकल्यावर भोकरवरून मंत्री महोदयाचा ताफा निघाला. आम्हाला निरोप आला की मंत्री महोदय आपल्या कार्यालयाकडे पोहोचणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण तयारीने थांबलो. परंतु मंत्री महोदयांचं पोलीस प्रोडक्शन आमच्या कार्यालयाला पोहोचलं आणि मध्ये एक रावणगावकर नावाचा जिल्हाध्यक्ष जे पक्षात आमच्या काल परवा आला नव्यानं, त्यांनी मंत्री महोदयांना चुकीची रस्ता दाखवून फक्त मंत्री महोदयाची सेपरेट गाडी मधल्या रस्त्याने त्यांनी रेल्वे स्टेशनला पोहोचली. ॲक्च्युअल रेल्वे गाडीला अर्धा ते अर्धा तास टाईम बाकी होता, अजूनही गाडी पोहोचली नव्हती. हे सगळं राजकीय षडयंत्र नवीन आलेल्या गटाकडून जुन्या गटाला बाजूला करण्याचं चालू आहे. यापूर्वी अजितदादा आदरणीय आमचे नेते 3 वेळेस नांदेडला आले. एक वेळेस रतन टाटाजी वारल्यामुळं त्यांना ऑफिसला इथं येता आलं नाही. दुसऱ्यांदा दादा येणार होते, पुन्हा एक अडचण आली, त्याच्यामुळे दादाला येता आलं नाही. तिसऱ्यांदा काहीतरी कार्यालयाच्या बाबतीत चुकीची माहिती सांगितली. आमच्या कार्यालयाच्या बाबतीत मी पूर्ण पेपर परवानगीसहित कॅरेक्टर सर्टिफिकेटसहित संपूर्ण दादाकडे आणि आदरणीय आमचे नेते तटकरे साहेबाकडे दिलेत. या मराठवाड्यात असं कार्यालय नाही, हे काही आमदार आणि माजी आमदारांच्या नजरात हे भरलेलं आहे. आणि हे नवीन आलेले लोक या जुने आम्ही निष्ठावंत, आज मी 30 वर्षापासून पवार साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहे. माझ्यानंतर काही लोक पक्षाशी गद्दारी करून मागच्या 2012-14ला गेले, ते निवडून आले, तिथं सत्ता भोगली, तिथं सत्ता गेली म्हणून आज आमच्याकडे आले आणि आमच्याकडे येऊन असं हे कुरघोडीचं राजकारण चालू केले. तर हे माझं म्हणणं की आमचे जे नेते आहेत ज्यांच्यावर आम्ही आज 20, 25, 30 वर्षापासून विश्वास ठेवून या ठिकाणी काम करतो, त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यावं. आणि हे जे नवीन आलेले लोक आहेत ते कशा पद्धतीने राजकारण करायलेत. आणि माझी दादांना आणि तटकरे साहेबांना एक नम्र विनंती आहे. मला 2 वेळेस विधानसभेची संधी मिळणार होती, मला पक्षांतर करा असं सांगितलं, परंतु मी एक निष्ठा आहे. मला पद मिळो न मिळो, मी दादाच्या आणि पवारसाहेबांच्या आणि तटकरे साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहे म्हणून या ठिकाणी राहिलेला आहे आणि इथून पुढे राहणार. परंतु हे काय राजकारण चालू आहे हे फार अतिशय नीच लेवलचं आहे. असं ऑफिस त्यांच्याकडे नाही म्हणून या ऑफिसला दादा येऊ नये, तटकरे साहेब येऊ नये. आणि आज झिरवळ साहेब येणार होते, त्यांना मधल्या रस्त्यानं नेणं किती दुर्दैव आहे. मंत्र्याचं पोलीस प्रोडक्शन कार्यालयासमोर पोहोचते आणि मंत्री महोदयाला ते बाळासाहेब रावणगावकर नावाच्या जिल्हाध्यक्षांना जे काल परवा पक्षात आला आहे त्यांनी त्यांना मधल्या रस्त्यानं स्टेशनला नेलं. म्हणजे हे कार्यकर्त्यावर एवढे नैराश्याचं वातावरण तयार झालं आहे की नवीन आलेला गट वारंवार जुन्या कार्यकर्त्याला दाबण्याचा प्रयत्न करते, बाजूला सारवण्याचा प्रयत्न करते. आणि मी एक जुना आणि निष्ठावंत असल्यामुळं माझे नेते अजितदादा पवारसाहेब आणि तटकरे साहेब आहेत. मी बाकी कोण नवीन आले आणि कोण जुनं आले, कोण जुनं आहे त्यांना विश्वासात घेणारा माणूस आहे. मी कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, कारण माझा नेता आणि मी माझ्या नेत्याशी एकनिष्ठ आहे. परंतु यापुढं जर असं राजकारण चाललं तर मग मात्र आता याचा विचार तटकरे साहेब आणि दादा निश्चित निर्णय घेतील याची आम्हाला अपेक्षा आहे. कारण आम्ही गट बदलू माणसं नाही आणि मी सत्तेसाठी हपापलेला नाही. ज्या माजी आमदारांना परवा पक्षप्रवेश केला आहे त्यांनी राष्ट्रवादी सोडली 2012ला आणि तिकडे आमदार झाले, तिथली सत्ता गेली, लगेच इथं आलेत आणि महामंडळ मागालेत. म्हणजे यांना शरम नावाची चीज नाही. माकडासारख्या इकडून तिकडे उड्या मारणं, तिकडून इकडे उड्या मारणं आणि निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय करणं हे दुर्दैवी आहे. तरी पण आमचा एकही कार्यकर्ता खचणार नाही. दादाच्या आणि तटकरे साहेबाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. परंतु असं चुकीचं राजकारण या नवीन आलेल्या लोकांनी करू नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि जर असं राजकारण करायचं असेल तर निश्चित याचा निर्णय आमचे नेते अजितदादा पवार साहेब आणि तटकरे साहेब घेतील. आज या ठिकाणी एवढं मोठं मी कार्यालय उभं केलेलं आहे. एवढं सज्ज कार्यालय नांदेड जिल्ह्यात आहे का दाखवा. माझी विनंती होती की दादांनी या कार्यालयाला फक्त दादाचे पाय लागावे, तटकरे साहेबाचे पाय लागावे, परंतु या लोकांनी हे एवढं चुकीचं राजकारण केलं आहे. माझ्याही कार्यालयाची चौकशी करा, जर याच्यात काही दोष असेल तर माझ्या कार्यालयाची चौकशी करा आणि दुसऱ्या नेत्याच्या कार्याची चौकशी करा. जर मी चुकीचं वाटत असेल तर माझ्यावर कारवाई करावी आणि त्यांचे जर कार्यालय चुकीचे असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कार्यालयात जाताना विचार केला पाहिजे. ही माझी कार्यकर्त्याची प्रामाणिक भावना आहे.
बरे, न गटातट कोणाच्या सांगण्यावरून होत आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, गटतट म्हणजे त्यांना काही सवय आहे काही लोकांना की हुकुमशाहीचं राजकारण करायचं.
कोण आहे पण ते असं करणार नाव?
आता करणारे नावं उघड आहेत, घेण्याची काय गरज नाही. नवीन आलेले सांगितले ना, पक्षात नवीन माजी आमदार आलेत, काही आमदार आलेत, हे त्यांचं राजकारण चालू आहे. परंतु अशा पद्धतीचं राहू नये. पक्ष संघटन वाढवायचं आहे, पक्ष मोठा करायचा आहे. पण ज्या लोकांनी रक्ताचं पाणी करून या पक्षाची आज संकटकाळात साथ दिली, वाढ केली, त्या लोकांना कुठेतरी दाबण्याचं, त्यांना बाजूला सावरण्याचं षडयंत्र चालू आहे. कारण हे सत्तेसाठी हपापलेले लोक आहेत. यांनी 5 वर्षाला पक्ष बदलतात. पुढचे 5 वर्ष येईपर्यंत यांना जर मंत्रिपद किंवा अजून महामंडळ मिळणार गेलं तर मी आजही निश्चितपणे सांगतो, एक इमानदार कार्यकर्ता म्हणून हे पुढच्या 5 वर्षापर्यंत राहतील किंवा नाही याची शाश्वती नाही.
Audio Jungle.